नमस्कार. आज आपण महाभारतातल्या एका अशा पात्राबद्दल बोलणार आहोत ज्याचं आयुष्य म्हणजे अ, नियती आणि पुरुषार्थ यांच्यातला एक मोठा संघर्ष आहे, कर्ण.
हो, कर्ण म्हणजे ज्याच्याबद्दल अनेक मतं आहेत, अनेक बाजू आहेत.
अगदी. आपल्याकडची जी माहिती आहे ती सांगते की त्याची ओळख सूर्यपुत्र, पण जगाने त्याला काय म्हणून ओळखलं तर सूतपुत्र, म्हणजे सारथ्याचा मुलगा.
आणि हा जो फरक आहे ना, जन्माची ओळख आणि जगानं दिलेली ओळख, यातच त्याच्या संपूर्ण आयुष्याचा संघर्ष दडलेला दिसतो.
हो, त्याचा सगळा जीवन प्रवासच मुळी जन्मापासून सुरू झालेल्या त्या त्यागाभोवती, त्या अवहेलनेभोवती फिरतो, नाही का?
बरोबर.
आपल्या स्रोतांमध्ये हे पण स्पष्ट आहे की कुमारी माता कुंती, तिनं सूर्याच्या वरदानानं कर्णाला जन्म दिला.
हो, हे तर मूळ आहे कथेचं.
पण मग समाजाच्या भीतीनं तिनं त्याला नदीच्या प्रवाहात सोडून दिलं.
हम्म, जन्मतःच नाकारले पण. आणि इथेच म्हणजे कर्णाच्या आयुष्याची खरी गुंतागुंत सुरू होते असं मला वाटतं.
कशी काय?
म्हणजे बघा, जन्माबरोबर चिकटलेली ती सूतपुत्र ओळख, त्या काळात ती व्यक्तीचं सामाजिक स्थान, संधी सगळं ठरवायची. आपल्या स्रोतांमध्ये पण हेच दिसतं की हे जे जन्मतःच नाकारलं जाणं आहे ना, ते त्याच्या मनात इतकं खोलवर रुजलं की त्याच्या पुढच्या प्रत्येक निर्णयावर, प्रत्येक कृतीवर त्याची सावली दिसते आपल्याला.
खरंय, म्हणजे हे फक्त एका व्यक्तीचं दुःख नाहीये.
नाही नाही, ते तत्कालीन समाजरचनेचं एक प्रकारे प्रतिबिंबच आहे.
हो ना. आणि मग त्याला वाढवलं कोणी तर अधिरथ आणि राधा, ते प्रेमळ सूत दाम्पत्य.
हो, त्यांनी खूप प्रेमाने वाढवलं त्याला.
पण त्याच्या मनात ती उर्मी होतीच, धनुर्विद्या शिकायची. स्रोतांमध्ये दिसतं की तो किती उत्सुक होता, गुरुकुल शोधत होता.
हम्म.
पण परत परत तीच गोष्ट आडवी आली, त्याची ओळख.
अगदी. गुरु द्रोणाचार्यांसारख्या मोठ्या गुरूंनी सुद्धा हो, तो क्षत्रिय नाही या एका कारणामुळे त्याला शस्त्रविद्या शिकवण्यास नकार दिला.
नाकारलं त्याला. हा किती मोठा धक्का असेल त्याच्यासाठी.
नक्कीच. पण ही घटना म्हणजे फक्त एका महत्वाकांक्षी मुलाला मिळालेला नकार नाहीये. हे आपल्याला त्यावेळेच्या समाजाबद्दल, तिथल्या नियमांबद्दल खूप काही सांगून जातं.
काय सांगतं?
स्रोत सांगतात की कर्णाचा खरा संघर्ष इथून सुरू झाला. स्वतःच्या कर्माने, स्वतःच्या गुणांनी, जन्मावर आधारित असलेली ओळख पुसून टाकण्याचा, किंबहुना त्याहून मोठं होण्याचा.
म्हणजे त्याचा लढा फक्त स्वतःपुरता नव्हता.
नाही, तो एका मोठ्या तत्वासाठी होता. गुणवत्ता विरुद्ध जन्मसिद्ध श्रेष्ठत्व असा हा संघर्ष होता.
आणि मग अशा वेळी जेव्हा सगळीकडून नकार मिळत होता, तेव्हा दुर्योधन आला त्याच्या आयुष्यात.
हो, ही खूप महत्वाची घटना आहे.
दुर्योधनानं त्याच्या गुणांची कदर केली. आपल्या माहितीत असं स्पष्ट वर्णन आहे की दुर्योधनानं फक्त ओळखलंच नाही त्याला, तर भर सभेत त्याला अंगराज म्हणून घोषित केलं.
वा.
त्याला राज्य दिलं, सन्मान दिला.
बरोबर. हा सन्मान करण्यासाठी खूप मोठा होता.
ही मैत्री मग त्याच्या आयुष्याला एक वेगळी दिशा देऊन गेली, नाही का?
अगदी. ही मैत्री आणि त्याची निष्ठा यावर खूप बोललं जातं.
पण आपले स्रोत आपल्याला थोडा आणखी खोलात जाऊन बघायला सांगतात.
म्हणजे?
म्हणजे ही केवळ दोन मित्रांमधली भावनिक गोष्ट नव्हती. कर्णासाठी हा काय होता, तर त्याला मिळालेला पहिला सामाजिक स्वीकार होता. ज्या समाजाने त्याला सूतपुत्र म्हणून नाकारलं, तिथे त्याला राजा म्हणून सन्मान मिळाला होता.
अच्छा.
त्यामुळे त्याची दुर्योधनाप्रतीची निष्ठा इतकी घट्ट का होती हे आपल्याला समजतं. एका अर्थानं ती मिळालेल्या मान्यतेची परतफेड होती.
हम्म. पण याच निष्ठेमुळे तो आयुष्यभर दुर्योधनाच्या बाजूनं उभा राहिला, अगदी धर्माच्या विरोधात सुद्धा.
बरोबर. आणि इथेच स्रोतांमध्ये संकेत मिळतात की याच निष्ठेची त्याला पुढे खूप मोठी किंमत चुकवावी लागली.
खरंय. म्हणजे ही निष्ठा त्याच्यासाठी एकाचवेळी वरदान आणि शाप दोन्ही ठरली.
हो, तसंच काहीसं.
आणि म्हणूनच मला वाटतं की आपले स्रोत कर्णाला फक्त एक महान योद्धा किंवा दानशूर व्यक्ती म्हणून नाही पाहत.
नाही.
ते त्याला समाजाचा अन्याय, तो सततचा अपमान, नशिबाचे खेळ हे सगळं धैर्यानं सहन करणारा एक माणूस म्हणून आपल्यासमोर आणतात. त्यांना अपमान पचवले असतील, पण स्वाभिमान नाही सोडला कधी.
अगदी. आणि त्याची जी मृत्युंजय उपाधी आहे ना, त्यावर पण स्रोत थोडा वेगळा विचार देतात.
हो.
याचा अर्थ फक्त मृत्यूवर विजय मिळवणारा इतकाच नसावा कदाचित. कदाचित आयुष्यभर जन्मामुळे होणारा तो अन्याय सहन करून त्या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत ताठ मानेनं जगणं, स्वतःच्या मूल्यांशी प्रामाणिक राहणं, यातच त्याचा खरा मृत्युंजयपणा होता असं काही स्रोत सुचवतात.
म्हणजे मरताना सुद्धा त्यानं आपला स्वाभिमान आणि दानशूरता सोडली नाही.
नाही सोडली, ते खूप महत्वाचं आहे.
म्हणजे कर्णाची ही कहाणी फक्त एका योद्ध्याची नाहीये तर.
तर ती मानवी अस्तित्वाच्या संघर्षाची आहे, सन्मानासाठीच्या लढ्याची आहे.
बरोबर.
आणि ही कथा आपल्याला एका मूलभूत प्रश्नाकडे पुन्हा घेऊन जाते. माणसाचं खरं मोठेपण कशात आहे? जन्मात की त्याच्या कर्मात, त्याच्या कर्तृत्वात? कर्णाच्या आयुष्यातला हा नियती आणि स्वप्रयत्न यांच्यातला जो संघर्ष आहे, तो आजही आपल्याला विचार करायला लावणारा आहे, नाही का?